उपोषण करू अशा स्वरूपाचा इशारा दिलेला आहे. नेमकं काय आपली या सगळ्या दरम्यान प्रतिक्रिया आहे?
सुप्रियाताईंच्या पक्षाचा जो उमेदवार आहे तो नाशकातल्या इतिहासातला महापालिकेतला सगळ्यात मोठा घोटाळा करून बसलेला उमेदवार आहे आणि फक्त पैशाच्या भरोश्यावर निवडणुकीला सामोरं जाणार आहे हे सगळ्या नाशिक शहराला माहिती आहे आणि त्याच्यामुळे पैशाचा इथं सर्रास वापर ते करतायत, परंतु मतदार आणि जनता ही जागृत आहे. सकाळी त्यांचा कार्यकर्ता जेव्हा पैसे वाटत होता तेव्हा तिथे लोकांनी त्याला पकडलं आणि पकडून काही कार्यकर्त्यांना सांगितलं, ते तिथे गेलो, त्यांनी व्हिडिओ शूटिंग काढली आणि व्हिडिओ शूटिंग सकट पोलिसांना त्यांच्या ताब्यात दिले. तिथं गणेश गीतेंचे भाऊ आले, त्यांनी तो कार्यकर्त्यांना वाचवायचा प्रयत्न केला, पोलिसांवर दबाव टाकायचा प्रयत्न केला, परंतु सगळं व्हिडिओ शूटिंगमध्ये आलेलं आहे. जेव्हा त्यांच्यावर बाजू उलटायला लागली तेव्हा त्यांनी काच बंद करून त्या कार्यकर्त्याची बाजू घेतली नाही आणि त्याच्यामुळे हे जे वाटप चालू आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे जे अनागोंदी चालू आहे ते थांबलं पाहिजे. आज सुप्रियाताई ज्येष्ठ नेते आहेत, पवार परिवाराबद्दल आम्हाला आदर आहे, परंतु सुप्रियाताईंना इथली स्थानिक परिस्थिती माहिती नाही, इथं जे उमेदवार दिलाय त्याचं बॅकग्राऊंड माहिती नाही. त्यांनी माझ्यावर असाच आरोप केला होता की खोटी ऑडिओ क्लिप दाखवली आणि ती ऑडिओ क्लिप जेव्हा पोलिसांनी चेक केली तेव्हा ती खोटी आढळल्यामुळे मी कालच पोलीस आयुक्तांना सांगितलं की यांच्यावर गुन्हा दाखल करा, कारण माझी बदनामी केली गेली. आजही तोच प्रकार झालेला आहे. बदनामीसाठी, सवंग प्रसिद्धीसाठी, कुठेतरी लोकांना गैरसमज पसरवण्यासाठी हा प्रकार होतोय. आणि सर्वात महत्त्वाचं, सुप्रियाताईंनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, आज सीपी ऑफिसला ते बसल्या, त्यांनी उपोषणाचा इशारा दिला, लोकशाही वाचवायचं केलं, परंतु सुप्रियाताईंच्या मागे जो माणूस उभा होता अशोक सातभाई, त्यांना काल जेल रोड येथे उघड उघड दारू वाटताना पकडलं आणि त्यांच्यावर काल केस पण झाली. मग मला सांगा, अशा आरोपीला तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये घेऊन बसता आणि आरोप आमच्यावर करता, हे कुठपत लोकशाहीला धरून आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे पैसे का दुनियाला माहिती आहे, पैसे कोण वापरतं हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी बदनाम करायचं, समोरच्याच्या चारित्र्यावर डाग पाडून निवडणुकीत त्याचा फायदा घ्यायचा म्हणून हे उद्योग चाललेले आहेत. व्हिडिओ क्लिपच्या बाबतीत गणेश गीते यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून मी तक्रार केलेली आहे आणि हा जो प्रकार आहे या संदर्भात पण मी पोलीस आयुक्तांकडे आणि स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार करणार आहे. कारण मागे मी बोललो होतो, मी जर खरा आहे तर मी घाबरू का बरं? जर ऑलरेडी आम्ही धरलेले पैसे, पोलिसांना या गोष्टी माहिती आहे, मग कर नाही त्याला डर कशाला? आणि अशा गोष्टी जर करायच्या असतील, लोकशाहीला जर कुठेतरी वाचवायचं असेल तर मात्र अशा ज्या प्रवृत्ती आहे त्यांना थांबवणं महत्त्वाचं आहे. आम्ही आत्ता पोलिसांना कळवलेलं आहे आणि पोलीस आम्हाला सहकार्य करतील अशी मला अपेक्षा आहे. व्हिडिओ मी पाठवला आहे, त्या व्हिडिओत आपण बघून घ्यावं, कारण मी वकील माणूस आहे, पुराव्याशिवाय बोलणार नाही. त्या व्हिडिओत सगळं आलेलं आहे आणि त्या व्हिडिओत फक्त बोलाचाली झालेली आहे, भांडण सुद्धा नाही.
आणि कार्यकर्त्यांनी पैसे वाटताना अडवलेले. त्याच्यामुळे तिथं काही मोडतोड करायचा आणि तोडफोड करायचा प्रश्नच येत नाही. हे स्वतःबद्दल काहीतरी लोकांना सिंपती मिळावी म्हणून असलेला पॉलिटिकल स्टंट आहे.